इकडेच बघा.
हो, पेढे कुठे? काका, तुमच्या हाताने फार प्रेम भाव. काय फार मामा का? बरं बरं.
अरे वा, बदामाचा पेढा आहे.
एकदा प्रेम आहे, प्रेम. या का. या. जरा काका.
ऐका ना.
हा. येस, देतो, देतो. ए थांब बाबा, हे सारखा भविष्य आता भारी होता.
काळे साहेब, आज तुम्ही नवनिर्वाचित आमदार शरददादा सोनवणे यांना शुभेच्छा द्यायला रायगडावरती आलाय. काय शुभेच्छा द्याल, काय सदिच्छा आहेत तुमच्या?
अगदी बरोबर आहे. ज्या दिवशी हे बघा, मी अजित पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी राष्ट्रवादी पक्षाचा आहे, हे खरं आहे. आणि मी अतुल शेठचं काम केलंय. आज आमचे हे पहिलं क्लिअर करतो, जनार्दन मळवळ आमचे भाजपचे कार्यकर्ते आहेत, सारंगशेठ घोलप जे सचिनदादा शेरकर बरोबर खंबीरपणे उभे होते, बाकी सगळे आम्ही होते काय. परंतु हे असलं तरी जुन्नर तालुक्याला संस्कृती, महाराष्ट्राला संस्कृती आहे, निवडणुकीपुरता पक्ष. आणि आज शरददादा हे तालुक्याचे आमदार आहेत, माझे आमदार आहेत, आपल्या सगळ्यांचे आमदार आहेत. आणि माझं एक तालुक्याचा एक मार्केट कमिटी सभापती म्हणून मी सगळ्या मार्केट कमिटीच्या संचालकांना घेऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेलो आहे. आणि आज ते शिवसेनेचे, उबाठाचे, मनसे काय जे असते, कोणत्या पक्षाचे, आयला पक्षाचे नाही, जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत, तुमच्या आमचे आमदार आहेत. आणि माझं कर्तव्य, मला अभिमान आहे की आज शरददादा आमदार आहेत, ते माझे आमदार आहेत, माझे सुद्धा कुणी म्हणू नये. परत अजून जास्त आनंद मला असा का आज मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांवर काम करतो राष्ट्रवादी पक्षाचा, ते मनसेचे आमदार एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला हेलिकॉप्टर पाठवलं, तो अजून मला आनंद आहे. आणि आज त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांनी माझं काम केलं, मला काम करायचंय म्हणून आज मला आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. एक तालुक्याचे आमदार म्हणून या भावनेतून आम्ही सर्वजण मार्केट कमिटीचे संचालक सगळे आलेलो आहोत. आणि मला अत्यंत आनंदित, ज्या दिवशी ते निवडून आले त्या दिवशी मी मेसेज केला होता, दर्शन फुलपगार यांना सुद्धा फोन करत होतो, भेटले नाही. आणि म्हणून आज आज ठरवलं होतं, दशकेत भेटले, त्यांचं स्वतःची वेळ घेतली आणि मग सर्व आम्ही आहोत. मला आनंद आहे. आज शरददादा सोनवणे जे आज तालुक्याचे आमदार आहेत, महायुती सरकार आता आज फडणवीस साहेब हे घेणार, शपथ घेणार आहेत. आज ते अधिकृत पक्षाचे ते आमदार आहेत आणि एक चांगलं काम मागच्या काळात सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आणि माझे एक वैयक्तिक मैत्री संबंध वेगळे आहेत, विचारधारा वेगळे असतील, काय माझे शत्रू नाही. आणि मी माझ्या राजकीय कार्य आता तुम्ही पाहिलं असेल, मी कधी केले नाही, चांगलं चांगलं म्हणणार आहे. पर्यटनाचं केलं तर डायरेक्ट मी ते पण मी कबूल केले, त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एक चांगलं काम आहे आणि होतकरू आहे, मला अभिमान आहे. आणि त्यांच्या हातून मी गणरायाच्यांनी प्रार्थना करतो की माझ्या जुन्नर तालुक्याची चांगली सेवा हो आणि निश्चित होईल, सगळे शिक्षण क्षेत्र, सगळे धार्मिक सगळे होईल अशी मला खासी आहे. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि शरददादा हे मंत्री व्हावेत अशी देखील मी जुन्नर तालुक्याच्या शुभेच्छा देतो.
काळे साहेब, तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि शिक्षणाच्या बाबतीत तुमचा नेहमी हे राहिलं पाहिजे की शेतकऱ्याची मुलं शिकली पाहिजे.
हा.
तुम्ही वारंवार शिक्षणासाठी प्रोत्साहन करत असता.
बरोबर आहे.
शरददादांनी एक नवीन संकल्पना काढली की त्यांना स्पेसमध्ये किंवा नासासारख्या संस्थांमध्ये जी मुलं जातात तर ते वैज्ञानिक जुन्नर तालुक्यात घडावेत यासाठी त्यांनी स्पेस सेंटरचं शिक्षण अगदी नर्सरीपासून मुलांना मिळावं ही संकल्पना ते आता लवकरच सुरू करतात. काय सांगाल या संकल्पनेबद्दल? म्हणजे आपण म्हणजे थोडं थांबवतो, म्हणजे आपण असं म्हणतो की GMRT मुळे आमच्याकडे कंपनी येत नाही आणि आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, त्याच्यामुळे आता GMRT आमच्याकडे, तर आता दादांनी ठरवलं की आता वैज्ञानिकच घडू, म्हणजे तेच कामाला लागतील.
दादांच्या कल्पना
काय सांगाल या संकल्पने?
दादांचं मला हे त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या डोक्यातल्या कल्पना ज्या आहेत त्या अगदी एकदम भारी असतात आणि त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, पर्यटन असेल, बेवड सफारी असेल, हे केलं पाहिजे आणि किंवा रस्त्यांच्या बाबतीत असेल, त्यांनी दादांनी करून दाखवलं. त्यामुळे ही सुद्धा जी घोषणा केली त्यांनी, ते निश्चित ते करून दाखवतील. आणि त्याच्यामध्ये आता केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब महायुतीत आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि त्यांच्या मागे हे नासाचं अंतराळात प्रयोगशाळा सोपं नाहीये, सोपं नाहीये, ते फार मोठं आहे ते. आणि त्याला नारळीकर, जयंत नारळीकर सारखे मोठं लागणार आहेत, पण ते दादांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्या माध्यमातून निश्चित शरददादा ते केल्याशिवाय राहणार नाही. त्यांना शुभेच्छा. आणि बाकी सुद्धा दादांसाठी एक आमदार तालुक्याचे म्हणून आमचे सगळे संचालक, सहकारातलं काम करणारे माझे सगळे सहकारी आणि एक त्या मार्केट सभापती माझे सगळे संचालक, आम्ही जे जे दादा सांगतील सहकारातलं काम करण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी निश्चित आम्ही दादांना आमची भक्कमपणे साथ सगळ्यांची आणि जुन्नर तालुक्यात लोकांची सुद्धा राहील ही मी खात्री देतो. दादांना मित्र म्हणून मी आता पहिला आम्ही मंडळी बसलो होतो, नरेंद्र मोदी साहेबांचा पंतप्रधान म्हणून फोटो आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे आणि अजितदादा हे महायुतीचे आमचे आपले आमदार आहेत, तर आयदांचा सुद्धा फोटो लावावा अशी मी विनंती करतो प्रेमाचा.
काळे साहेब, फोटो तुम्ही गिफ्ट करून टाका दादांना आता.
तुम्हीच गिफ्ट करा.
नाही, नाही, असं नाही, त्यांचा बांगला, त्यांचा राजगड त्यांचा आहे हो, गिफ्ट असं नाही, ते वेगळे.
ऐका ना काळे साहेब, तुम्ही आले आले तिथला तो बिबट्या बघून काहीतरी म्हणत होता.
हा. म्हटलं नाही काहीतरी बोललं, म्हटलं फार सुंदर कल्पना आहे ना, असं मी पहिल्यांदा पाहिला. त्याचं ते हे केलं, अक्षरशः अंगावर धावून येतो असं, आणि त्यांचं सुद्धा मोठं योगदान, ते बिबट्याची सुद्धा फार मोठं निवडणुकीमध्ये योगदान आहे त्यांना. तो अप्रत्यक्ष न बोलणारा प्राणी असला तरी त्यांच्या विजयामध्ये त्याचं फार मोठं योगदान आहे दादाचं. आणि दादांच्या डोक्यातून काय कल्पना सुचतील ते खरोखर जेव्हा ते म्हणतात कधी कधी मी आता घोषणा करणार आहे, सगळ्या तालुक्याचं लक्ष लागतं, जिल्ह्याचं लागतं, काय दादा घोषणा करायला आहे, अशा प्रकारे त्यांनी अत्यंत सुंदर केली. धन्यवाद, धन्यवाद.